घरामध्ये खूप जास्त पसारा पांगलाय आणि तो मला अजून आवरायचा राहिलाय. ते का ना ते पुढे तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी आज सकाळी नाश्त्याला मस्त असे मेदू वडे बनवले होते, कारण कालची डाळ बाकी होती, म्हणजे काल मी भिजत घातलेली, वाटून पण घेतलेली, काल त्याचे थोडेसे वडे बनवले पण ते बाकी होते, मग फ्रीजमध्ये ठेवले आणि सकाळी परत त्याचे मेदू वडे बनवायला घेतले. म्हटलं नाश्ता यामध्ये होऊन जाईल आणि जी काही डाळ होती ती पण संपवून जाईल. छान असे मेदूवडे रेडी होते आणि थोडेसे काळसर यामुळे दिसतात आहे, कारण मी घरची उडीद डाळ वापरलेली आहे सालीची, त्यामुळे असे दिसतात आहे, पण खूप टेस्टी झाले होते. त्यानंतर ना खूप सारे कपड्यांच्या घड्याही मारायच्या होत्या. कालपासून हे कपडे असेच बेडवरती लोळतात आहे. म्हटलं चला अगोदर ते आवरून घेऊयात. काल ना आमच्या घरी छोटासा कार्यक्रम होता, म्हणजे माझ्या सासऱ्यांचं भरणी श्राद्ध होतं, जे की काल आम्ही केलं. त्यामुळे ना घरामध्ये खूप जास्त पसारा पांगला होता. काल वेळ नाही मिळाला, काम भरपूर असल्यामुळे. आणि या ज्या साड्या होत्या त्यासुद्धा मला घडी मारून ठेवायच्या होत्या, काल आम्ही घातलेल्या दोघी तिघींनी. मग बेडमध्ये ना मी असेच कधीतरी भांडे टाकली होती, मला पण आठवत नाही, ते भांडे मी बाहेर काढून घेतले. बेडमध्ये मला थोडंसं सामान ठेवायचं होतं, त्यामुळे तेही करून घेतलं. काल जे वरती सामान काढलेलं ते सगळं मी बेडमध्ये ठेवून दिलं आणि आता मला दसरा काढायलाही सुरुवात करायची, त्यामुळे सगळं मी घर व्यवस्थित आवरेल हळूहळू.